हळूच काढला गाड्या. आ, आ, आ. कसं नियोजन आहे, ठुलं लगेच. असं माती गोळासल्या गोसायचं. बघा कसं आहे. आ हा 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 आ हा हा, कसा मसाला लागतो या. मजाच इकडे गाड्या भावांनो. आज गोळासता गोळासता मित्र आला तिकडून पळत. बघा कसा आलाय. हे काय जादू आणली त्यांनी बघितली का? हे जादू चिकन 65 आणलाय गाड्या, चिकन 65. अग बाया, बघा आणली तर. कधी नाही अक्कल चालवली आणि आज चालवली म्हणायचं. पहिल्यांदाच काहीतरी मोठं काम केलंय माझ्यासाठी. हे राहिलेला मसाला आहे ना, असा वरण टाकायचा, म्हणजे कसं भारीच होणार नियोजन गाड्या. असा लाल जरा शिजला पाहिजे. आग असं मेहनत वाया जाऊ नये म्हणून असं बाळ धरलं का धरलं आणि असं चुली हळूच आज्या ठुलं.
आणलं गड्या. ओके बाळ तोवर हातमध्ये घाल. ठेवून सुद्धा जाई नाही खाली, तवर हातमध्ये घातला. अर्धी तू की दम काढ. असा तोडायचा हळूचा. आ हा हा हा, अयो दाखवतोय मला. अयो खाल्ला पण रे बाबा. अयो मी पण खाल्ला. ह्या दिसनी वाचा वाचा. आणि मलाच म्हणतोय चांगला लागतोय आणि मला कोण र द्यायचं? ए बाळा, अयो ही तर बाळ लय दाबून हाणतय. कराम कराम कराम.